आज नरेंद्र मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. आज भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी त्याच्या जीवनातला सर्वात उत्कृष्ट दिवस आहे आणि त्यांच्यासोबतच आमच्या नागपूरचे विकास पुरुष माननीय नितीनजी गडकरी साहेब यांनीसुद्धा शपथ घेतली आणि ज्याप्रमाणे त्यांनी 10 वर्षात या नागपूरचा विकासच नाही तर पूर्ण भारताचा विकास केला, त्या विकासाला परत चालना येणाऱ्या काळात मिळणार आहे आणि आमचा विकास पुरुष नागपूरचा हा परत भारतात चमकणार आहे आणि त्याच्यासाठी आज नागपुरातला प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला स्वतःला गर्व असं वाटतो आहे. गडकरी साहेबांच्या मागे नेहमीच राहिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या मागे राहिलेली आहे आणि आज नरेंद्र मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा शपथ घेऊन हे पूर्ण भारताला दाखवून दिलं आहे, भारतालाच नव्हे तर पूर्ण जगाला दाखवून दिलं आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या 10 वर्षाच्या कामाची पावती त्यांना जनतेने दिली आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये ते आपल्या भारताला जगात तिसऱ्या नंबरच्या अर्थ व्यवस्थेवर नेऊन पोहोचवणार आहे. यामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला काही दुमत नाही आहे. आम्ही जनतेला एकच विश्वास देतो की त्यांनी ज्या काही अपेक्षा आमच्याकडनं केलेल्या आहेत त्या येणाऱ्या 5 वर्षाच्या काळात आम्ही पूर्ण करू.
दक्षिण पश्चिम अनुसूचित जाती मोर्चाचा अध्यक्ष आहे. देशामध्ये एक वेगळी घटना घडलेली आहे. भारताच्या स्वातंत्र्याचा जर आपण विचार केला तर हे पहिले पंतप्रधान आहे जे तिसऱ्यांदा, सलग तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. तर आपण जर एक 2-4 दिवसापूर्वीचा इलेक्शन नंतरचं चित्र जर पाहिलं तर प्रत्येकांना वाटायचं की नरेंद्र मोदीजी काही सत्तेपासून दूर राहतील आणि यांना विरोधी भागावर उभं राहावं लागेल, अशा पद्धतीचं त्यांनी चित्र तयार केलं. ज्या लोकांनी पुढाकार घेतला आणि यांची सरकार बनू नये अशी ज्यांची भूमिका राहिली, अशाच लोकांनी सगळ्यात आधी आपलं समर्थन दिलं. आणि आज हा जो सोहळा इथे साजरा होतो आहे, त्या सोहळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पर्व म्हणजे मी नागपूरचा असल्यामुळे आमचं सगळ्यात चांगलं एक रत्न आहे, ते रत्न म्हणजे नामदार नितीन गडकरी साहेब. ते आमचे स्थानिक नेते असल्यामुळे त्यांचं सगळं देशामध्ये विदेशामध्ये त्यांचं फार मोठं वर्चस्व आहे, त्यांचं काम आहे. अतिशयोक्ती होईल कदाचित, कारण की आज जे काही चित्र आहे, भारतीय जनता पार्टीचे जे चित्र आहे, त्या चित्राला स्वच्छ आणि चांगली प्रतिमा देण्याचं जर कोणी काम केलं असेल तर ते गडकरी साहेबांनी केलेलं आहे. गडकरी साहेब एक असं व्यक्तिमत्व आहे देशाचं की त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला एक वेगळी प्रतिष्ठा आहे. कितीही कर्तृत्ववान असले मोदी साहेब फार कर्तृत्ववान आहेत, यात काही शंका नाही. पण हे करत असताना त्यांच्या सोबतीला असलेले जे काही हे असतात, सहयोगी असतात, ते चांगले असणं अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या शपथविधी सोहळ्यामध्ये मी सामील आहे. माझ्यासोबत
नमस्कार, मैं छबू थेवर. मुझे अभिमान है कि मैं नागपुर से हूँ और मैं गडकरी साहब के एक सक्षम कार्यकर्ता हूँ. मुझे उनके लिए काम करते हुए अभिमान होता है और मुझे इस बात का अभिमान है कि नरेंद्र मोदी जी तीसरी बार पंतप्रधान बने. मैं इस बात के लिए अपने आप पे गर्व करती हूँ और मैं जिस पार्टी में काम करती हूँ, मेरे पार्टी का मुख्यमंत्री 3 बार बना, इसलिए मैं अपने आप को सौभाग्यवती भी समझती हूँ. और आगे मैं यही कामना करती हूँ कि जो भी आगे का जो कार्य होगा, हमारे सम्माननीय नितिन जी गडकरी अपने कार्यकर्ताओं को लेके हर काम सक्षमता से और सरलता से करते हैं. मैं इतना करते मेरे दो शब्दों को विराम देती हूँ.
नमस्कार, माझं नाव रंजिता रामटेके. मी दक्षिण पश्चिम मंडळ भाजपची कार्यकर्ता आहे आणि मी गडकरी साहेबांना आणि नरेंद्रजी मोदी साहेबांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते की आज त्यांचा शपथविधीचा कार्यक्रम पार पडला, त्याबद्दल मी सगळ्या कार्यकर्त्यांना आणि सगळ्या नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते.